हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त असा दही भेंडी मसाला बनवणार आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळतो ना तसाच घरच्या घरी झटपट असा दही भेंडी मसाला बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. इथे पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे आणि भेंडी आपण आहे ना, हे बघा, एका भेंडीचे आहेत ना दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. भेंडीला मध्ये अगोदर आहे ना अशी चीर मारून घ्यायची, कट मारून घ्यायचा मध्ये, आणि एका भेंडीचे आहेत ना आपल्याला दोन तुकडे करायचे आहेत. जर भेंडी मोठी असेल तर तीन तुकडे करा. अशी क्रॉसमध्ये भेंडी कापायची, पाहू शकता. तर ह्या पद्धतीने ना मी सगळी भेंडी आहे ना आपली कापून घेतलेली आहे. खूप सुंदर असा आपला भेंडी दही मसाला होतो. आता कढई घेतलेली आहे, कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि भेंडी अगोदर आपण आहे ना छान अशी भाजून घ्यायची. छान अशी भेंडी ना आपल्याला भाजून घ्यायची आहे, बघू शकता. मस्त असा आपला भेंडी दही मसाला इथे बनवत आहे. भेंडी छान अशी भाजली आहे. आता आपण आहे ना एका ताटामध्ये ना काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आपण आता दोन पळी ना तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की जिरं टाकायचं. जिरं छान असं फुलू द्यायचं आणि बारीक चिरून घेतलेलं आहे ना कांदा टाकायचं. दोन कांदे बारीक चिरून असे घेतलेले आहेत, अगदी बारीक असे चिरलेले आहेत, बघू शकता. कांदा छान असा परतून घेऊयात. आता त्याच्यामध्ये भरपूर असा लसूण आहे ना ठेचून टाकायचा. मस्त लसूण टाकलेला आहे, खूप सुंदर लागतो लसूण ही भेंडीत ह्या. आता लसूणी भेंडी ही मी व्हिडिओ टाकलेला आहे, दोन तीन व्हिडिओ मी भेंडीचे टाकलेले आहेत. भेंडीची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने कशी बनवलेली आहे ती तर नक्की चॅनेलवर आहे, नक्की बघा. कांदा चांगला असा भाजलेला आहे की आता इथे ना एक दोन मीडियम साईजचे टोमॅटो आहेत ना बारीक चिरून असे घेतलेले आहेत, टोमॅटोही टाकलेला आहे. टोमॅटो टाकताना थोडंसं आहे ना मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो छान असा पटकन भाजला जातो. इथे आता दही घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी ते जिरा पावडर, धना पावडर, हळद, आपलं घरी साठवणीचं जे तिखट असतं ते, आणि छान कलर येण्यासाठी ना बेर बेडकी मिरची पावडर, गरम मसाला टाकलेला आहे. आता छान असं हे आपण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडीशी आहे ना कसुरी मेथी टाकणार आहे आणि व्यवस्थित असं हे आपल्याला आहे ना मिक्स करून घ्यायचं.
छान ह्याची दह्याची आपल्याला आहे ना छान स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता आता इकडे कांदा, टोमॅटो आणि लसूणही भाजत ठेवलेला आहे. बघू शकता तुम्ही, छान टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला आहे ना भाजून घ्यायचं आहे. झालेला आहे टोमॅटो आपला छान भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण दहीमध्ये जे मसाले टाकलेले आहेत ना ते पेस्ट बनवली ते टाकूयात. एक दोन चमच पाणी टाकायचं आणि व्यवस्थित असं आहे ना मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम इथे मोठीच ठेवलेली आहे, एकसारखं हलवत राहायचं. बघू शकता खूप सुंदर अशी आपली ना भाजी होते ही. एक तीन चार मिनिट हे आपल्याला आहे ना छान असं शिजू द्यायचं. आता ह्याच्यामध्ये भाजून घेतलेली आहे ना भेंडी टाकायची. बघू शकता व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. पुन्हा व्यवस्थित मिक्स करूयात. गॅस बारीक ठेवायचा आणि आता झाकण ठेवायचं आणि एक पाच ते सहा मिनिटाची आहे ना वाफ काढून घ्यायची. जास्त वेळ लागणार नाही, कारण अगोदर आपण भेंडी आहे ना अगदी पन्नास टक्के तरी शिजवून घेतलेली आहे. पाच मिनिटाची वाफ काढून घेतली, पुन्हा व्यवस्थित असं आहे ना मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा झाकण ठेवून आहे ना पुन्हा एक दोन ते तीन मिनिटाची आहे ना वाफ काढून घेऊयात. तर मस्त झटपट अशी नाही बघा भेंडी पण आपली छान शिजलेली आहे. तर झटपट अशी दही भेंडी मसाला आपला इथे ना तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता मस्त चमचमीत असा दही भेंडी मसाला तयार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.